अहिल्या. महाराष्ट्रातील माझ्या तमाम धनगर बांधवांना मानाचा जय मल्हार. आमचे मित्र आणि सदैव भावासोबत माझ्यासारखा असणारा संतोष बिचुकले या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये नोंद घ्यावी सर्वांनी आणि एक सर्वसामान्य लढवय्या एका संविधानाच्या ताकदीवरती प्रस्थापितांच्या छाताडावर थया थया कशा पद्धतीने नाचू शकतो आणि हे प्रस्थापितांनी चालवलेली घराणेशाही कशा पद्धतीने मोडू शकतो त्याचं एक ज्वलंत उदाहरण जे फलटणच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही तेथील प्रस्थापित राजकारण्यांनी जाणून बुजून एक सर्वसामान्य माणसाला, एक सर्वसामान्य उमेदवाराला त्याचा आवाज दाबण्याचा जो कटकारस्थान रचून प्रयत्न केला आणि ते कटकारस्थान त्यांचं न पचून देता आमच्या संतोषनी कसा संविधानाच्या आधाराने, संविधानाच्या ताकदीने ते त्यांचं कटकारस्थान मोडून काढलं आणि महाराष्ट्राच्या पूर्ण आता जेवढ्या पण नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका होतात त्याच्यामध्ये एकमेव फलटण नगरपरिष नगरपालिका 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 की ज्याची निवडणूक निवडणूक आयोगाने पुढे ढकलण्याची नोंद घेतली आणि ती निवडणूक पुढे ढकलण्यात आली. कारण की त्याचं उदाहरण म्हणजे सांगायचं त्याच्या मागचं कारण की प्रस्थापित तिथले जे स्वतःला अजून देखील तिथले पूर्ण सातबारा ह्यांच्या बापाच्या नावाने असल्यासारखे वागत आहेत. सर्व निवडणूक, सर्व आमदारक्या, खासदारक्या, नगरसेवक, नगराध्यक्ष ह्यांच्याच घरात गेले पाहिजेत, ह्यांच्याच येणाऱ्या पुन्हा पिढ्या पुन्हा त्या पदावर बसले पाहिजे. हे जे कटकारस्थान आहे आणि ही जी घराणेशाहीचा माज आहे, ह्यो माज कशा पद्धतीने आमचा एकमेव हा पठ्ठ्या संतोष बिचुकले यांनी कसा मोडून काढला त्याचं हे ज्वलंत उदाहरण आणि याची नोंद घ्यावी की एक धनगराचं पोर हे काय करू शकतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे संतोष बिचुकले. आज संतोषचा मी हा आपल्या जेजुरीच्या मल्हारी मार्तंडाचा पवित्र भंडारा लावून त्याचा आम्ही आज सत्कार करत आहे. कारण की कुठलीही आर्थिक, कुठलीही राजकीय कसल्याही प्रकारचा बॅक पाठिंबा नसताना किंवा कसलीही असली पार्श्वभूमी नसताना एकटा गेली चार दिवस पाच दिवस झालं रोज सकाळी फलटणला जातोय, तिथं साताऱ्याच्या त्या कोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली. त्यांच्यासोबत आमचे लेंगरे साहेब या दोघांनी मिळून ज्यावेळेस संतोषला कळलं की जाणून बुजून छाननीमध्ये कटकारस्थान करून त्याचा अर्ज उमेदवाराचा बाद करण्यात आला, म्हणजे कसं षडयंत्र रचलं गेलं, परंतु आमचा हा पठ्ठ्या सर्वांना पुरून उरलाय याची नोंद त्यांनी घ्यावी. आणि आत्ताच गुलाल तर निवडणुकीनंतर उधळतात, पण आम्ही आत्ताच आमच्या संतोषला नगराध्यक्ष होईल नाही होईल त्याचं आपण नंतर बघू, परंतु एक पद्धतीने एका बाजूने त्यांनी ही लढाई जिंकलेली आहे, म्हणून आज संतोष या ठिकाणी आम्ही सत्कार करत आहे.